मित्रांनो, भाड्याने राहतात त्यापेक्षा स्वतःचा हक्काचे घरात रहा. भाडं भरतात त्यापेक्षा हप्ता भरा आणि स्वतःच घर करा. मित्रांनो, व्हिडिओ चालू करायचा आधी रिक्वेस्ट करतो की व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चार ते पाच लाख रुपये भरून तुम्ही हा घराचा मालक होऊ शकतात. मित्रांनो, आज हे घर तुम्ही पाहत आहात ते चाळीमध्ये वन रूम किचन आहे साडेनऊ लाखापासून. तुम्ही बघू शकतात, यामध्ये फुल टाइल्स आहे, सुंदर पीओपी वगैरे सर्व दिलेले आहे. यामध्ये डाऊन पेमेंट फक्त चार ते पाच लाख रुपये करावे लागेल आणि बाकीचा आम्ही तुम्हाला पाच वर्षासाठी हप्ते करून देऊ. लोकेशन dombivli वेस्ट आहे, फक्त अडीच किलोमीटर स्टेशन पासून. रिक्षा पंधरा रुपये घेतात. पाण्याचा कनेक्शन पण आतमध्ये आहे, लाईट मीटर आहे. ओनरशिपचा हा आपला प्रोजेक्ट आहे. तुम्हाला हे घर बघायचं असेल तर नंबरवर आत्ताच कॉल करा. मित्रांनो, व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.